नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बघूया आजची विशेष बातमी. परब्रह्म श्री राणा गणपतेश्वर बाबांचा 23व्या पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न. ठिकठिकाणी भाविकांनी केले पालखीचे पूजन. दिंडीतील बाल शिवाजी व राम लक्ष्मण सीता रूप धारण केलेल्या चिमुकली मुले ठरले प्रमुख आकर्षण. चांदूर रेल्वे शहरातील इंदिरानगर परिसरात परब्रह्म श्री गणपतेश्वर बाबांचे मंदिर स्थित आहे. वैकुंठ चतुर्दशी या दिवशी परमपूज्य बाबांनी देहत्याग केला होता. या पावन दिवसाचे औचित्य साधून मंदिरात सामुदायिक प्रार्थना तसेच अनेक धार्मिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. दिनांक 14 तारखेला मंदिरातील बाबांच्या समाधीस्थळाचे द्वार मध्यरात्री 11:45ला हरिहर दर्शनाच्या वेळी उघडून पूजा अर्चा व महाआरती करून हा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी शहरातून परमपूज्य बाबांची पालखी व रामधून दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये परिसरातील अनेक महिला, पुरुष, भजनी मंडळ सहभागी झाले होते. तसेच परिसरातील अनेक नागरिकांनी मोठ्या श्रद्धेने बाबा पालखीचे दर्शन घेत ओम गणपतेश्वराय नमो नमाच्या नामगजरात मोठ्या उत्साहात या दिंडीत सहभाग घेतला. दुपारी हरिभक्त परायण पंकज महाराज पोहोकार यांचे काल्याचे कीर्तन व कीर्तनानंतर भव्य महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. शेकडो भाविकांनी बाबांच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. पुण्यतिथीच्या आयोजन समितीचे अध्यक्ष शशिकांत वालदे व संपूर्ण वालदे कुटुंब, अंबोरे साहेब, शर्माजी, रवी वालदे, अशोक गुल्हाने, नारायण कपाट, सचिन गुल्हाने, विवेक गुल्हाने तसेच परमपूज्य बाबांना मानणाऱ्या भक्त परिवाराने या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून अतुल उज्जैनकर, अमरावती.